चोरीला गेलेला मुद्देमाल सातपूर पोलिसांनी नागरिकांना परत केलाय. सातपूर शहर पोलिसांनी चोरी गेलेला तब्बल 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून तो मूळ मालकांना परत केलाय. आपला चोरी गेलेला ऐवज पुन्हा आपल्याला मिळाल्यामुळे या नागरिकांच्या चेहऱ्यावरही एक प्रकारचं समाधान पाहायला मिळालं. दुचाकी व मोबाईल चोरी अशा विविध गुन्ह्यातील जप्त केलेला 1,25,000 रुपयांचा मुद्देमाल सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या हस्ते नागरिकांना सुपूर्द करण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मालमत्तेविषयक गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना सातपूर पोलिसांना दिल्या होत्या. त्यानुसार सातपूर पोलिसांनी 1,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यावेळी तक्रारदार यांनी मनोगत व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले.
आणि सातपूर पोलिसांनी सापडून तुम्हाला कधी कळालं तेव्हा तुम्हाला?
मी बाप्पू ईश्वर राजपूत. माझी गाडी 8/8/2023 या रोजी सकाळी 4 वाजता चोरीला गेली होती. त्यावेळेस माझ्यावर असा प्रसंग आला की गाडी आता कसं काय मिळेल, कारण बहुतेक लोक असे सांगतात की गाडी एकदा चोरी गेल्यानंतर तिचे पेअरपार्ट कुठे विकले जातील किंवा काय होईल ते सांगता येत नाही. पण त्यावेळेस आम्हाला भरपूर पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केली, सहकार्य केलं. त्याचे एक संभाजी सर होते, त्यांनी खूप मदत केली. त्यानंतर बेटकुले साहेब यांनी पण खूप मदत केली आम्हाला. त्यानंतर आमचे पवन साहेब होते, रवी सर होते, यांनी पण आम्हाला मदत केली. नंतर आपले साहेब यांनी पण आम्हाला खूप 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 मदत केली.
पोलिसांचे आभार मानत होतो.
हो,
भावनिक झाले तुम्ही बोलताना, पोलिसांबद्दल कौतुक करताना काय सांगणार?
हां, हो. मी हेच म्हणणार की खरंच पोलीस आहेत, पोलीस आहेत, जे आहेत ते आपल्या संरक्षणासाठी जे आहे, आपल्या मदतीला केव्हाही धावून येणार आहे.
अनेक लोकांच्या मनात पोलिसांबद्दल वेगळे विचार असतात, पोलीस सहकार्य करत नाही, अशा लोकांना आपण काय सांगणार?
हो, वेगळे विचार असतात. अशा लोकांना मी एकच सांगणार आहे की पोलिसांवर भरोसा ठेवा, ते आपल्यासाठी आहे, ते स्वतःसाठी नाही आहे किंवा त्याचं स्वतःचं भला करण्यासाठी नाही, ते आपल्या भल्या करण्यासाठी आहे, आपली मदत करण्यासाठी, ते त्यांच्यावर विश्वास ठेवा, एवढं सांग.
हो. सहकार्य भेटले त्यांच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. त्यांनी मला गायडन्सही व्यवस्थित केलं आणि आमची गाडी त्यांची जाधव पार्क इथून एरियातून गेलेली होती. आम्हाला कल्पनाही नव्हती आमची वस्तू आम्हाला दारात येईल असं. 11 तारखेला जेव्हा आम्हाला मेसेज आला की तुमची गाडी मिळून आली आहे, तर आमचा आनंद गगनात मावत नव्हता. बस एवढं बोलते मी.
जेव्हा तुम्हाला फोनद्वारे जेव्हा माहिती भेट ज्यांचे
त्या नागरिकांना म्हणेल की विश्वास ठेवा आणि आपली वस्तू कुलूप साखळी व्यवस्थित लावा, सर्व व्यवस्थित करा. आमची गेली तुमची नको जायला, जे आमच्यावर बितली ते कोणावर बितू पण नको. आमचे
नाही, पण आता आपली गाडी मिळाली ना तुम्हाला.
पण आज आनंद अश्रू आहे, पोलिसांनी तुमची गाडी
नाही आनंद अश्रू आहेत माझ्या डोळ्यात. मग कारण माझ्याकडे काहीच नव्हतं. माझ्या घराचे हप्ते वगैरे सगळे चालू होते आणि नवीन जागेत गेली 6 महिन्यात माझी गाडी चोरीला गेलेली होती. त्याच्यात मला खूपच म्हणजे हे सहन करावं लागलं आणि त्याच्यातून मी निघून आली आणि ती वस्तू भेटली मला पोलिसांद्वारे. त्यांच्याबद्दल त्यांचे खूप आभार मानते मी.
यावेळी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, श्याम जाधव, प्रकाश कातकाडे, अश्विनी उबाळे, पोलीस हवालदार सुनील अहिरे, विलास गीते, दीपक खरपडे, भगवान शिंदे, संतोष साळवे, ज्ञानेश्वर आव्हाड, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी दिली.
माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम झोन 2, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय शेखर देशमुख सर अंबड विभाग यांचे मार्गदर्शन, सूचना व आदेशान्वये आपण प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या दिवशी, आज 31 जानेवारी आहे, आपल्या पोलीस ठाणे सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मालमत्तेचे गुन्हे होतात. त्यामध्ये आमच्या DBचे अधिकारी अंमलदार, त्याचबरोबर चौकीचे अधिकारी अंमलदार वेगवेगळ्या पद्धतीने माहिती काढून आणि गुन्हे अन्वेषण करत असताना, इन्व्हेस्टिगेशन करत असताना ह्या मालमत्तेचे गुन्हे उघड केले जातात. त्याच उघड झालेल्या गुन्ह्यामध्ये जे मालमत्ता रिकव्हरी झालेली आहे ती संबंधित फिर्यादीला न्यायालयीन प्रक्रिया पार पाडून आणि कायदेशीर प्रक्रिया पार पाडून आपण त्या फिर्यादींना सदर मुद्देमाल हा परत करत असतो. आज रोजी आपण 4 मालमत्तेच्या गुन्ह्यांची रिकव्हर झालेला मुद्देमाल, 3 मोटरसायकल, त्याचबरोबर 1 मोबाईल असे फिर्यादीस परत करत आहोत. टोटल मुद्देमालाची किंमत आहे 1,25,000. तर आम्ही असेच आमच्या अधिकारी व अंमलदारांच्या मार्फतीने जास्तीत जास्त गुन्हेची उकल करून नागरिकांना किंवा फिर्यादींना जास्तीत जास्त मुद्देमाल परत करण्यासाठी कसोशीने प्रयत्न करत आहोत. आदरणीय पोलीस आयुक्त, माननीय पोलीस उपायुक्त तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त यांचे मार्गदर्शनाखाली इथून पुढे सातपूर पोलीस स्टेशन जनतेच्या आणि नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर आहोत आणि चांगले काम करण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, आपण
एक सुजाण नागरिक म्हणून एकच सांगेन की आपण घराचा उंबरठा पार केल्यानंतर जेव्हा आपण पब्लिक प्लेसेसमध्ये येतो तेव्हा आपल्या नियमान्वये, कायद्यान्वये जे काही आहेत ते सर्व पाळावे, वाहतुकीचे नियम पाळावे. प्रत्येकाने बाहेर पडल्यानंतर सद्वर्तन आणि चांगले वर्तन ठेवल्यास दुसऱ्यांना त्रास होणार नाही. कुठलंही अवैध काम किंवा चुकीचं काम करू नये. आणि ज्या इतर गोष्टी होतात, इतर कोणी त्रासदायक देणाऱ्या इतर एंटिटीज आहेत त्यांचा प्रतिबंध करण्यासाठी किंवा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.